दरवर्षी फाल्गुन महिन्यात वसंत ऋतूचं स्वागत करण्यासाठी आणि हिवाळ्याच्या हंगामाच्या शेवटी होळी साजरी केली जाते आज होळी कृत्रिम रंग पाण्याचे फुगे आणि पिचकार यांनी साजरी केली जात असेल पण चौथ्या शतकात ती नक्कीच वेगळी असते जसे पुराण आणि दशकुमार चरित्रात महान कवी कालिदासांनी नमूद केले आहे या होळीचे पौराणिक सत्य चला समजून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बेलायकॉनला क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा शतकानुशतके होळी साजरी केली जात असल्यानं तिच्यासोबत वेगवेगळ्या वेग पौराणिक कथा आहेत आणि आज आपण त्यापैकी काही जाणून घेणार आहोत सर्वात आधी होलिका दहन याची आख्यायिका हिरण्य कश्यपू नावाच्या दानवानं ब्रह्मदेवांकडून अमरत्व मिळवण्यासाठी तपश्चर्या केली आणि त्याच्या तपश्चर्येला ब्रह्मदेव प्रसन्न होऊन प्रकटले आणि हिरण्य कश्यपूला इच्छित वर मागण्यास सांगितलं हिरण्य कश्यपूला मिळालेल्या वरदानामुळे तो स्वतःला प्रतिप्रभू समजायला लागला आणि लोकांवरही तशी बळजबरी करू लागला त्याच्या आज्ञेनं सर्व दानं पृथ्वीवर धुमाकूळ घालू लागले यज्ञ याग बंद झाले कुणीही देवाचं नाव घेतलेलं हिरण्य सहन होत नसे मुलगा प्रल्हाद मात्र सतत देवाचं नाव घे नारायण नारायण असा जप करत तो दैनंदिन कामं करी आणि आनंदानं भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करत असे हे पाहून हिरण्य रागाचा उद्रेक झाला त्याने वारंवार क्रोधित होऊन वध करण्यासाठी अनेक प्रयत्न केले त्याने प्रल्हादला हत्तीच्या पायाखाली दिलं सर्पाच्या कोठडीत कोंडलं भोजनामध्ये विष प्रयोग केला पण या सर्वांचा काही उपयोग झाला नाही आपल्या भावाला हिरण्य कश्यपूला चिंतेत पाहून होलिकानं एक युक्ती शोधली होलिकाला ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त झाला होता की अग्नी तिचं काहीही नुकसान करू शकणार नाही पण या वराचा तिनं अयोग्य गोष्टीसाठी प्रयोग केला तर तो वर त्यावेळेस निष्फळ ठरेल सुडाच्या भावनेनं पेटून उठलेल्या होलिकेला याचा विसर पडला होता तिनं प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवलं आणि सर्व बाजूंनी अग्नी लावण्यास सांगितलं तिने स्वतःला प्राप्त झालेल्या वराचा उपयोग प्रल्हादचं अहित करण्यासाठी केल्यामुळे ब्रह्मदेवांकडून मिळालेला वर निष्क्रिय झाला आणि अग्नीमुळे होळीका जळून राग झाली होळीकानं अधर्माचा स्वीकार करून कपटानं छोट्या प्रल्हादला मारण्याचा कट केल्यानं तिचा मृत्यू झाला अधर्मावर धर्माचा झालेला हा विजय होळी म्हणून साजरी करतात असाही पुराणात उल्लेख आढळतो त्यानंतर होळीच्या बाबतीतली दुसरी आख्यायिका राधाकृष्णाचं शाश्वत प्रेम राधाकृष्णाच्या प्रेमाचं प्रतीक या एका कथेनुसार होळीचा सण राधाकृष्णाच्या प्रेमाचा सण म्हणूनही साजरा केला जातो मान्यता आहे की एकदा सावळ्या रंगाचे भगवान श्रीकृष्णांनी आपल्या आईला म्हणजे यशोदेला एक प्रश्न विचारला की ते राधासारखे गोरे का नाही तर त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर देत यशोदा म्हणाल्या की राधाच्या चेहऱ्यावर राधा रंग लाव त्यामुळे राधाचा रंगही कृष्णासारखा होऊन जाईल मग काय श्रीकृष्णांनी राधा आणि गोपिकांना रंग लावला आणि या प्रकारे होळीच्या सणाला सुरुवात झाली श्रीकृष्णानं खेळकरपणे राधाच्या त्वचेला स्वतःचे रंग दिले आणि तिच्यावर आपलं प्रेम व्यक्त केलं राधाकृष्णाच्या वैयक्तिक आकर्षणात पडली आणि तेव्हापासूनच राधाकृष्णाच्या प्रेमाच्या स्मरणार्थ रंगीत लढा साजरा केला जातो खुद्द भगवान श्रीकृष्णानं मथुरेतील आपल्या प्रिय राधाराणी आणि इतर गोपींवर रंग लावून खेळण्याची परंपरा सुरू केली होती हळूहळू या नाटकाला लोकांची पसंती मिळाली आणि ती परंपरा बनली त्यानंतरची तिसरी आख्यायिका हिंदू धर्मग्रंथामध्ये भगवान शिव आणि कामदेव यांची कथा ही प्रचलित आहे शिवपुराणानुसार उत्कटतेचे देव कामदेव यांनी भगवान शिवाला ध्यानातून दूर करण्यासाठी आणि जगाचं रक्षण करण्यासाठी आपला जीव धोक्यात घातला होता कारण देवी सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिव अत्यंत दुखी झाले आणि त्यांनी गहन ध्यानात सांत्वन शोधलं भगवान शिवाला उठवता आलं नाही म्हणून जगाला खूप त्रास झाला समस्येचा सामना करण्यासाठी देवी सतीचा पार्वती म्हणून पुनर्जन्म झाला जेणेकरून भगवान शिव पुन्हा जगाशी सामील होऊ शकेल कामदेवाला स्वतःचा त्याग करावा लागला कारण तो प्रेम आणि उत्कटतेचा देव होता आणि केवळ तोच शिवाला पार्वतीशी लग्न करण्यासाठी आणि दुःखी जगात सामान्य स्थिती आणण्यासाठी त्याच्या ध्यानातून जागृत करू शकला मात्र क्रोधित होऊन भगवान शिवाने आपला तिसरा डोळा उघडला आणि कामदेवाला त्वरित भस्म केला असं मानलं जातं की होळीच्या दिवशीच कामदेवाचे भगवान शंकराने दहन केले होते त्यामुळे दक्षिण भारतातील ते लोक त्यांच्या बलिदानासाठी कामदेवाची पूजा करू लागले होळीचा उल्लेख पुराणात दशकुमार चरितात आणि कवी कालिदासाने चौथ्या शतकात चंद्रगुप्त या कारकिर्दीत केला आहे रत्नावली या सातव्या शतकातील संस्कृत नाटकातही होळीचा उल्लेख आहे होळीची विशेषता भारतातील ब्रज प्रदेशात प्रसिद्ध आहे ज्यामध्ये पारंपरिकपणे कृष्णाशी संबंधित स्थानांचा समावेश आहे त्यात मथुरा वृंदावन नांदगाव उत्तर प्रदेश आणि बरसाना जे होळीच्या हंगामात पर्यटक बनतात आता होळीचे संस्कार काय आहेत तर होळी हिवाळ्यानंतर वसंत ऋतूच्या आगमनाची घोषणा करते हे वाईटावर चांगल्याचा सा विजय दर्शवते आणि आनंद आणि प्रेम पसरवण्याचा दिवस म्हणूनही होळीचा सण साजरा केला जातो हा सण चांगल्या कापणीसाठी धन्यवाद म्हणूनही साजरा केला जातो शिवाय राधा आणि कृष्णाच्या शाश्वत प्रेमाचा उत्सव साजरा करण्यासाठी जगभरातील लोक वेगवेगळ्या रंगांनी होळी खेळतात तर अर्थातच होळीबद्दलच्या या आख्यायिका तुम्हाला आवडल्या असतील अशी खात्री आहे अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका